नमस्ते, मी ऋषिकेश. आज आपण नांदोऱ्यामध्ये आलेलो आहे. नांदोऱ्यामध्ये अ, एक बारा तारखेला दुःखद घटना घडली होती. बारा तारखेला अ, शाळा सुटली, मुले आपापल्या घरी चालली आणि राजवीर कदम या मुलावरती काळाचा घात केला. ह्याचं असं झालं की राजवीर कदम हा रोजच्याप्रमाणे शाळा साडेतीन ते चारला सुटते, या दरम्यान आपापल्या घरी चालला. यामध्ये तो रोज त्याच्या लहान बहिणीला सायकलीवरती घेऊन अ, शाळेत ये ये जा करायचा. परंतु त्या दिवशी त्याच्या बहिणीला त्यानं स्वतः गाडीवर न सायकलीवर न घेता त्याने अ, शाळेच्या बस बसमध्ये पाठवले आणि तो स्वतः सायकलीवर सायकल चालवत घराकडे निघाला. काही घरापासून काही अंतरावरच त्याची शाळा आहे. तो वयाचा फक्त अकरा वर्ष वयाचा होता आणि त्याचे म वडील अ, दयानंद कदम हे डी यू पी मल्टीट्रेड बँकमध्ये जॉब करतात. घराच्या आणि शाळेच्या मध्यभागीच ही शाखा असून तो रोज येता जाता शाखेकडे वडिलांची भेट घेण्यासाठी जात असे. परंतु त्या दिवशी त्यानं सायकलीवर एकटाच आला, दिदीला बसमध्ये सोडलं आणि वडिलांची गाठ घेण्यासाठी अ, शाखेमध्ये गेला. शाखेमध्ये गेला आणि वडिलांच्या समोर शाखेमध्ये खूप गर्दी होती. गर्दी असल्यामुळे त्यानं फक्त लांबूनच बाहेरूनच शाखेच्या वडिलांना अ, हे केले, अ, बोलला आणि म्हणाला, बाबा मी दप्तर ठेवून माघारी आलो. वडिलांचेही पुढे लक्ष असल्यामुळे, शाखेतील जास्त लोक असल्यामुळे गर्दी होती, त्यामुळे त्यांनी पण लक्ष दिलं नाही. त्यांनी फक्त हो म्हणाले आणि जा म्हणाले. तो शाखेतून रस्त्याकडे आला. रस्त्याकडे आला की त्याच्या पुढं अगोदर एक बस येऊन थांबली. त्या शाळेची अ, स्कूल बस होती. ती स्कूल बस येऊन थांबली आणि स्कूल बसच्या पुढून एक ट्रॅक्टर आला. ट्रॅक्टर आला आणि त्या ट्रॅक्टर ट्रॅक्टर बी फास्ट आला आणि बस बी फास्ट आली. ह्या दोघांनी मागं कोण घ्यायचं आणि अ, पुढं कोण जायचं याच्या दोघांच्या भांडणामध्ये ह्या बस चालकाने रागाच्या भरात फास्ट रिव्हर्स घेतला आणि राजवीर शाखेपासून बँके शाखेपासून रस्त्याला येऊन बसच्या पाठीमागे उभा राहिलेला होता आणि त्याच्यावरती काळाने इतका जोरदार घात केला की तो बस खाली पाठीमागील चाकामध्ये तो आला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला.
त्यांच्या वडिलांनी हे स- पूर्ण दृश्य आपल्या डोळ्याने बघितलं. त्याचे वडील द- शाखेतून लगेच बाहेर आले आणि ओर ओरडाओरडी करायला लागली. तोपर्यंत बस चालकाने पाठीमागचा रिव्हर्स टाकून बस ही फास्ट फास्ट नेली. तो पाच ते दहा फुटापर्यंत असं त्याला फरफरत नेली. त्याचे वडील था थांबा थांबा म्हणून तर त्याने पूर्ण फास्ट नेल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला आणि त्याच्या पाठीमागील मेंदूला जोरदार मार लागला. आपण त्याचे वडील दयानंद कदम हे आपल्यासोबत आहेत. मलाही त्यांना काय बोलू वाटत नाही, पण काय करणार, त्यांची पण एक बाबा एक खंत आहे की ते मुलावर जो अन्याय झाला आहे त्याच्याबद्दल ते अं, पोलीस स्टेशन असेल किंवा गा गावातील लोकांनी स गावातील लोकांनी सपोर्ट केला, परंतु पोलीस स्टेशनमधील अ, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ती त्यांची फिर्याद घेतली नाही, त्याबद्दल त्यांची एक खंत आहे. म्हणून आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपण त्यांना वि विचारूया. मला हे तुम्हाला बोलू वाटत नाही, परंतु अ, तुम तुमची जी दुःख आहे आणि तुमचा जो अन्याय झाला आहे, तुमचा हसता खेळता मुलगा गेला आहे, अकरा वर्षाचा होता, पूर्ण गावातून त्याची चर्चा आहे की बाबा हा खूप चांगला होता, अं, मायाळू होता, प्रिय त्याला म्हणजे म- पुढील ज्ञान होते. मला सांगा काय झालं त्या दिवशी नेमकं?
त्या दिवशी नेहमीप्रमाणे तो शाळा सुटल्यानंतर घरी येत होता. तो कंटिन्यू सायकलवरच ये जा करतो आणि म्हणजे तो काय नवीन नाही की बाबा आजच ब सायकलवर गेला, त्याची काय चुकी आहे अशी आहे.
बर बर हं.
ज्या वेळेस बस पा थांबली होती त्यावेळेस तो बसपासून एक दहा ते पंधरा फूट अंतरावर सायकलवर पाठीमागे थांबला होता.
हं.
परंतु बस ड्रायव्हरने पाठी पुढं पाठीमागे न पाहता ज्या स्पीडने पुढे बस आली त्याच स्पीडने पाठीमागे दाबल्यामुळं माझ्या मुलाचा तिथे पाठीमागच्या चाकाखाली चिरडून मृत्यू झाला. ज्या वेळेस मला शाखेतील लोकांनी सांगितलं रस्त्यावर काहीतरी बसखाली चेंगरलंय, त्यावेळेस मी शाखेतून उठून आलो तर पाहिलं तर माझा मुलगा, ज्यावेळेस मी ओरडलो त्यावेळेस त्याने बसचा ब्रेक दाबला आणि आहे तशीच बस अजून एकदा पुढे घेतली. परंतु त्यावेळेस सगळं काही संपलेलं होतं. अजून तो बसवाला किती पाठीमागे नेणार होता काय माहीत नाही. मी ओरडल्यामुळे त्याने ती बस थांबवली आणि माझा मुलगा संपवला तिथं.
ज्यावेळेस ज्यावेळेस रा राजवीर तुमच्याकडे शाखेमध्ये आला त्यावेळेस तुम्हाला शेवटचं काय बोलला होता?
तो शाखेमध्ये आला नव्हता, तो शाखेच्या बाहेरच थांबलेला. पण तो बाहेर का थांबलाय हे विचारण्यासाठी मी बाहेर आल्यानंतर मी फक्त विचारले, बाळ का रे का आला होता?
हं.
त्यावेळेस त्यांनी सांगितले काय नाही, पाच मिनिटात येतो रिटर्न म्हणून.
हं.
पण तो जाऊन फक्त रस्त्यावरच उभा आहे तोपर्यंत बस ड्रायव्हरने बस एकदम फास्ट त्याच्या अंगावर घातली.
पाठीमागून.
पाहो रिवर्स.
हं. मग तुम्ही सगळ्यांनी का कालवा ओरडले त्यामुळे?
मी ओरडलो ओरडलो पण माझा नाईलाज होता.
हं.
त्यावेळेस राजवीर म्हणजे पूर्ण संपलेला होता. राजवीरचा मेंदू बाहेर आला होता त्याच्यातून.
तो जर आतापर्यंत तिला लहान बहीण त्याची तिसरीला आहे, तो दोघजण मिळून सात वर्षे जात होते रोज सायकलीवर तिला.
सात वर्ष झाले ते शाळा जातोय, पण सात वर्षात तो बहिणीला सोडून एकदाही शाळेतून एकटा आला नव्हता.
बर.
त्या दिवशी बसमध्ये त्याच्या बहिणीला बसून तो सायकलवर आला होता.
हा सगळा ह्यांच्या परिवारावर, गावावरती काळाने घात केला. पूर्ण गावामध्येही दुःखाचं डोंगर आहे आणि यांच्या घरावरही दुःखा डोंगर आपण शब्दातून सांगूही शकत नाही, परंतु नाईलाजाने आपल्याला हा व्हिडिओ बनवावा लागत आहे. परंतु हे
एवढं सर्व होऊन सुद्धा त्या बसमध्ये एक दोन तास मुलं त्या बसमधील तीस ते चाळीस लहान चिमुकली, माझ्या मुलापेक्षा लहान चिमुकली मुलं तिथे रस्त्यावर व दोन तास बसलेली होती. परंतु त्याची दखल घेण्यासाठी शाळेचा जबाबदार व्यक्ती कोणीही हजर झाला नव्हता. आमच्या गावातील वयस्कर व्यक्तीने त्या मुलांच्या पालकांना कॉन्टॅक्ट करून ज्या गावातील मुलं आहेत ते त्या गावातील व्यक्तींशी संपर्क करून त्यांच्या पालकांना किंवा गावातल्या इतर व्यक्तींना सांगून की तुमचं बाबा तुमच्या शाळेचा बसचा असं असं झालंय आणि तुम्ही तुमची मुलं येतात त्यांना नेण्यासाठी या, हे अशा आमच्या गावातल्याच लोकांनी त्या लोकांना सूचना दिला. परंतु शाळेचा जबाबदार व्यक्ती त्या ठिकाणी उपस्थित राहिला नाही किंवा आज पाच दिवस झाले तो आमच्यासाठी सांत्वनपर भेट घेण्यासाठी आलेला नाही. म्हणजे याच्यातून असं दिसत आहे की शाळेत फक्त मुलांनी त्यांना पैसे देण्यासाठी जावं, शाळेतून घरी पोचले न पोचले याचा विचार त्यांना अजिबात नाही. फक्त लहान मुलांच्या चिमुकलीच्या जीवाशी खेळण्याचा बाजार हा कार्यक्रम चालू आहे नांदुऱ्यामध्ये.
तुम्ही स्वतः त्या ठिकाणी होता, तुम्ही दरवाज्यातून बघत होता, पण काय सिच्युएशन झाली, कसं झालं हा हा ॲक्सिडेंट
सिच्युएशन सर मला न सांगण्यासारखी सिच्युएशन आहे.
कसं झालं?
सिच्युएशन राजवीर दहा फूट पाठीमागे होता, परंतु बसवाल्याने एवढी फास्ट रिव्हर्स मारली होती की त्या ठिकाणी जरी एखादा मोठा जरी व्यक्ती असता तरी त्या व्यक्तीची परिस्थिती हीच झाली असती.
आता तुमची तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे केली आहे का? पोलिसांनी काय सांगितलं?
पोलिसांनी फक्त आम्हाला सांगितले की आम्ही तक्रार केली, अजून त्या बसचा चालक हजर नाही, संस्थेचा जबाबदार व्यक्ती पोलिसांशी संपर्क करू शकला नाही किंवा पोलिसांनी आजपर्यंत आम्हाला कुठलीच अजून सांगितले नाही की बाबा चालक हजर झालाय, याला अटक झाली, त्याला अटक झाली.
हम्म.
नक्की प्रशासन टोलवाटोलवीचं काम करतंय का काही आम्हाला प्रश्न आहे. यात शिक्षण विभागानं कुठली दखल घेतली नाही, आर टी विभागाने अजून कुठली दखल घेतलेली नाही.
बर.
नक्की शिक्षण विभाग, आर टी विभाग आणि पोलीस प्रशासन या सर्वांना पाठीशी घालण्याचं काम करतंय का आमचा प्रमुख प्रश्न आहे.
हम्म. बर.
रस्ता पण खूप अ, अ, अरुंद आहे.
रस्ता सर अरुंदच आहे, परंतु त्यात बस ड्रायव्हरची, त्या चालकाची जबाबदारी आहे बाबा, जे त्याला काय पाठीमागे डोळं नाही, ज्या पद्धतीने पुढे येतो त्याच पद्धतीने पाठीमागे तो चालवतो.
हं, हं, हं,
त्या व्यक्तीला बस चालवण्याचं अजून काहीही नॉलेज नाही.
हं,
तो एक ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे. ट्रॅक्टर ड्रायव्हरला तुम्ही बस चालवायला बसत असला तर माझ्या मुलाचं झालं, पण ही अशी गोष्ट माझ्या वैऱ्याच्या मुलावर सुद्धा कधी येऊ नये, ही माझी कळकळीची विनंती आहे.
हं. यांची प्रामुख्याने एकच मागणी आहे की जो न- संस्थापक आहे शाळेचा, त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हावा आणि ही जी बोगस प्रकारे जी संस्था चालवतो ती बंद व्हावी आणि जो चालक आहे आणि संस्थापक यांच्या दोघांवरही अ, गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक करावी व त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा या प्रमुख मागणीने हे.